चंदन गृहनिर्माण सोसायटी चालकाने फसवणूक केल्याचा सिद्धिविनायक नगर येथील नागरिकांचा आरोप. नागरी सुविधांच्या अभावापायी नागरिकांची होते हेळसांड. प्लॉटधारकांची फसवणूक झाली असून पी आर कार्डची नागरिकांनी केली मागणी. जालना शहरातील चंदनझिरा भागात सिद्धिविनायक नगर येथील नागरिक नागरी सुविधाच्या अभावामुळे त्रस्त झाले आहेत. नाल्यांचे सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने अनेक नागरिकांनी या समस्येबाबत चंदन गृहनिर्माण सोसायटीचे मालकांना सोबत घेऊन चर्चा करून नाल्याच्या पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी केली. मागील काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त यांना सुद्धा नागरिकांच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले होते, परंतु समस्या जैसे थेच आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की सिद्धिविनायक नगर येथील छप्पन प्लॉटधारकांना नाल्याच्या सांडपाणीचा त्रास होत आहे. याबाबत सदरील ठिकाणी भूखंड विक्री करत असताना सांडपाणी जाण्याचे पूर्ण व्यवस्था न केल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर येत आहे. बाजूला शेतकऱ्यांचे शेत असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा पाणी सोडता येत नाही. ही समस्या सोसायटीच्या मालकांना सांगितले असता त्यांनी हात वर केले. याबाबत सिद्धिविनायक नगर येथील नागरिकांचा आरोप आहे की चंदन गृहनिर्माण संस्था ही दोन हजार सोळा साली बरखास्त झालेली असताना त्यानंतर सुद्धा या संस्था चालकाने नागरिकांना प्लाट विक्री केली आणि संस्थेच्या नावाने मालकी हक्क प्रमाणपत्राच्या नावाने पैसे वसूल केले. गोरगरीब लोकांनी संस्थेला पैसे भरून आपले प्लाट नावावर केले. प्लाट नावावर करते वेळेस मालकी हक्क प्रमाणपत्राच्या नावाखाली एक लाख दहा हजार रुपये प्रति प्लाट संस्थेच्या नावाने अधिकची रक्कम घेतली, तसेच बेटरमेंट चार्ज घेतले, परंतु प्लाट धारकाला पी आर कार्ड आणि पावत्या सुद्धा दिल्या नसल्याचा स्थानिक नागरिका नागरिकांनी आरोप केला आहे. यावेळी प्रल्हाद देठे, गजानन भोकरे, भिकनदादा म्हस्के, मुकुंदराव वाडकर, सदाशिव मोरे, गजानन डब्बे, विशाल यादव, रखमाजी यादव, सिद्धेश्वर बळप, आप्पासाहेब नेमाने, विष्णू कोले, संजय गाडेकर, सतीश कालवणे, दिगंबर ठेंगणे, गजानन आगळे, वैजनाथ गोरे, ज्ञानेश्वर येवले, विठ्ठल लोंढे, ओम स्वामी, राजेंद्र कोले, संजय वाळके, गोपीनाथ शिंदे, रमेश मुळक, गोपाल सोळंके, सतीश जोशी, वैजनाथ अन्नापुरे, गजानन काकडे इत्यादींची उपस्थिती होती. काय समस्या आहे आपली?
आमची समस्या अशी की इथं आम्ही सिद्धिविनायक नगर चंदनझिरा ही कॉलनी असून ही चंदन चंदन सहकारी गृहनिर्माण संस्था ही स्वर्गीय नारायण विठ्ठलराव येमुले यांनी स्थापन केलेली, पण ही दोन हजार सहा दोन हजार सोळालाच बंद पडली. ही बंद पडल्यानंतर बी आमच्याकडून यांनी प्रति एक लाख दहा हजार ही मालकी प्रमाणपत्र देणे आणि डुप्लिकेट रस्ते करून दिल्या. पण ते सगळं करत असताना यांनी आमचं येणे केलं, पी आर कार्ड हे तयार केलं नाही, आमचं बेटरमेंट चार्ज घेतले, आम्हाला पावत्या दिल्या नाही. रो पाण्याचा प्रॉब्लेम तर इतका झाला की आता पुढं नालीच नाही, समोरचा पाणी जाऊ द्यायला तयार नाही. आम्ही महानगरपालिकेला पण त्याचं निवेदन दिलं, सोसायटीच्या चेअरमनचे जे अ, त्यानं जे कुलमुक्ती हार त्याचा जवळ स्थापन त्यांना अधिकार दिला, त्यांनाही दिलं. पण हे सगळं आम्ही ज्यावेळेस कार्यालयात गेलो, अ, कार्यालय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे गेलो, हे माझ्याकडे लेटर आहे सगळं. ही दोन हजार सोळाला बंद पडलेली आम्हाला यांनी साक्षात डुप्लिकेट रजिस्टर करून देऊन फसवलं. आम्ही ह्यासाठी पोलीस स्टेशन असो किंवा अशी कुठलंही असो, प्रत्येक ठिकाणी जाऊन हे कंप्लेंट देणार आहे, केसेस करणार आहे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. आमचं पाणी, आमचं जे इथं घाणीचं साम्राज्य स्थापन झालं आहे, जे घाण आहे लोकांच्या बाजूवाल्याच्या घरात जे पाणी गेलं आहे, महानगरपालिकेने याच्यात लक्ष घालून आम्हाला कॉलनीवाल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करावा.
ह्या पाण्याचं मूळ कारण काय आहे? जे पाणी जे थांबलेलं आहे याचं कारण काय आहे थांबल्याचं?
याचं कारण असं की बाजूवाल्याची वहिती जमीन आहे, तो पाणी जाऊ द्यायला तयार नाही. आणि ज्यांनी न नकाशा तयार केला, य चंदन सहकारी निर्माण संस्थेवाल्यांनी ज्यांनी तयार केलं त्यांनी पाण्याचं आउटलेट काढलंच नाही. त्यांनी फक्त पैसे घ्यायचं काम केलं आणि डुप्लिकेट रस्ते दिले आणि मालकी हर प्रमाणपत्र दिलं. त्यातले आमच्याकडे सगळे सबूत आहे. हे लवकर तो वाटलं तर साहेबांनाच देणार आहे आम्ही.
हे पाणी जे थांबलेलं आहे याला पुढं जायला जागा नाही आहे का?
हो, नाही आहे, पुढं जायला जागाच नाही आहे, सोडलीच नाही जागा पुढं जायला.
तर आता आपल्या मागण्या काय आता?
आमच्या मागण्या एकच आहे की आमचं पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावं आणि आमचं इथलं जे आम्हाला जे फसवलं त्यासाठी आम्हाला ते आमच्या जमिनीचं प्लॉटचं तिथे पी आर कार्ड तयार व्हावं.
ही ही समस्या कोणी सोडावं अशी तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं आम ज्याने आमच्याकडून एक लाख दहा हजार रुपये प्रति घे- घेतलेत, रजिस्ट्री करून द्यायची, रजिस्ट्री त्याचा कागद लावलेला आहे, डुप्लिकेट कागद लावून त्यांनी रजिस्ट्री केल्या आहेत. म्हणजे जवळजवळ चाळीस बेचाळीस रजिस्ट्री केल्या आहेत, सगळ्याचे कागद आहे, त्यांनी करून द्यावे सगळं.
पालिकेच्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
पालिकेच्या अधिकाऱ्याचं म्हणून तुम्ही का डॉक्युमेंट सादर करा, आम्ही समोरच्यावर केस करू.
काय नाव आपलं?
प्रल्हाद रामकिशन देठे.
सदर सद्द सिध्दिविनायक नगर चंदनझिरा येथे चंदनेश्वर सहकारी नागरी एक संस्था स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही चाळीस ते बेचाळीस लोकांनी प्लॉट विकत घेतलेले आहे. प्लॉट विकत घेतल्यानंतर सदर प्लॉट मालक यमोल यांनी काहीही आउटलेट नाल्याच्या ड्रेनेजची काहीही व्यवस्था केलेली नाही. सध्याची कंडिशन अशी आहे की नाल्याचे ड्रेनेज ओव्हरफुल होत होऊन पूर्ण गल्लीतून नाल्याचे घाण पाणी वाहत आहे आणि त्या वाहत्या पाण्यामुळं नागरिकांना म्हणजे आम्हालाच इतरस्त एवढा त्रास होत आहे की त्याच्यावरील डास, घाणीचा वास आणि याच्यामुळं मलेरिया असे आजार होण्याची भरपूर प्रदा प्रभाव आहे आणि शक्यता पण आहे. आणि हे ड्रेनेज जे साचलेलं पाणी आहे ते पूर्ण असं एक मोठं इकडं तळ्यासारखं तयार झालेलं आहे. त्याला जाण्यासाठी आउटलेट आणि पुढं विल्हेवाट काही केलेली नाही. सदर नगरपालिका व इतर शासकीय मंडळीने व सदर प्लॉट मालक यांनी लवकरात लवकर याच्याकडे लक्ष देऊन आमची समस्या सोडवावी.
काय नाव आपलं?
गजानन भोकरे.